स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. राज्यात विविध जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने आज जे आहे तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागामार्फत अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जी आर काढून यासंबंधी लागणारा निधी जो आहे तो वितरण करण्यात आलेला आहे. यामध्ये जवळपास बघितलं तर तीनशे तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये या ठिकाणी जे आहेत वितरण करण्यात आलेलं आहे. आता आपण विभागानुसार यादी तर बघणारच आहोत, जिल्ह्यानुसार आपण यादी बघणारच आहोत, पण शासन निर्णयामध्ये राज्य सरकारनं नेमकं काय म्हटलंय ते आपण सर्वात अगोदर बघून घेऊया. यामध्ये शासन निर्णयामध्ये बघितलं तर माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी बाधितांना या ठिकाणी मदत देण्यासंदर्भात एक शासन निर्णय राज्य सरकारचा जे काही दर निश्चित केलेला आहे तो शासन निर्णय क्रमांक दोन मध्ये सांगितलेला आहे. त्यानुसार आता तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढं जो निधी आहे आज या ठिकाणी राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे. थेट या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे लवकरात लवकर जमा केले जावं यासाठी राज्य सरकारनं जवळपास तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये या ठिकाणी वितरण केलेले आहे. आता हे जे पैसे दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. आता डीबीटी अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहे. ज्या शेतकऱ्याजवळ फार्मर I D नाही अशा शेतकऱ्यांच्या जे पैसे आता जमा होणार आहेत त्यांच्यासाठी एक विशिष्ट नंबर ज्याला आपण के वाय सी अंतर्गत जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांजवळ फार्मर I D आहे, ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा होणार आहे. राज्य सरकारनं यासंबंधी एक यादी जाहीर केलेली आहे लाभार्थ्यांची. आता जिल्ह्यानुसार किती लाभार्थी आहेत आपल्याला या ठिकाणी समजणार आहे. प्रत्येक जिल्ह्यांची यादी आपण बघणार आहोत. या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. आता आपण यादी बघून घेऊया कोणत्या जिल्ह्याला कशा प्रकारे मदत असेल, किती शेतकरी वर्ग पात्र आहेत. यामध्ये बघितलं तर दोन हेक्टर मर्यादेपर्यंतचा हा जी आर आहे. एक हेक्टर मर्यादेपर्यंतचा जी आर राज्य सरकार लवकरच प्रसिद्ध करेल. आता दोन हेक्टर मर्यादेपर्यंत आपण बघितलं तर नागपूर विभागातील नागपूर जिल्ह्याला सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये सर्व आता जिल्ह्यांची जी यादी असेल ती सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्येच नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांची ही यादी आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी आता फक्त जिल्ह्यांचे नाव, शेतकऱ्यांचे नाव आणि तुम्हाला निधी किती मंजूर झाला त्याची माहिती या ठिकाणी देणार आहे. लक्षात ठेवा, नागपूर नागपूर जिल्ह्याला एक लाख दोन हजार आठशे पन्नास शेतकरी वर्ग होते, यांच्यासाठी एकशे बारा कोटी सदतीस लाख एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर दिलेला आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा यामध्ये त्र्याण्णव हजार आठशे पंच्याण्णव शेतकरी वर्ग आहेत आणि त्यांच्यासाठी एकोणसत्तर कोटी शहाण्णव शेहेचाळीस लाख शहाऐंशी हजार एवढं निधी वितरण करण्यात आलेलं आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये एक लाख एकोणपन्नास हजार चारशे शेहेचाळीस शेतकरी वर्ग आहेत आणि त्यांच्यासाठी एकशे बेचाळीस कोटी चाळीस लाख अकरा हजार एवढं निधी राज्य सरकारनं वितरण केलेलं आहे. त्यानंतर भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्यामध्ये एक अठरा हजार नऊशे बावन्न त्रेपन्न शेतकरी वर्ग आहेत, त्यांच्यासाठी दहा कोटी अठ्ठेचाळीस लाख छत्तीस हजार. तर गोंदिया जिल्ह्यामधील सहा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना तीन कोटी पन्नास लाख एकवीस हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं तर पाच हजार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांसाठी दोन कोटी सदुसष्ट लाख चोपन्न हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. एकूण जर आपण निधींचा विचार केला तर यामध्ये तीनशे चाळीस कोटी नव्वद लाख आठ हजार एवढा जो निधी आहे नागपूर विभागातील शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मिळालेला आहे. यामध्ये नागपूर विभागातील तीन लाख शहात्तर हजार नऊशे अडुसष्ट शेतकऱ्यांची संख्या आहे. त्यानंतर अमरावती विभाग, अमरावती विभागामधील अकोला जिल्हा या ठिकाणी जे आहे दोन लाख नऊ हजार चारशे चोपन्न शेतकऱ्यांसाठी एकशे बासष्ट कोटी पंच्याण्णव लाख चौतीस हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. अमरावती जिल्ह्यांसाठी बघितलं तर अठ्ठेचाळीस हजार एकाहत्तर शेतकऱ्यांसाठी तीनशे अडतीस कोटी चार लाख एकावन्न हजार एवढं निधींचं वितरण केलेलं आहे. त्याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एकवीस हजार तीनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांसाठी दोनशे बासष्ट कोटी आठ लाख पंचेचाळीस हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. एकूण अमरावती विभागामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी चार लाख अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांसाठी चारशे त्रेसष्ट कोटी आठ लाख तीस हजार एवढं निधी राज्य सरकारनं वितरण केलेलं आहे आणि त्याची ही यादी आहे. त्यानंतर पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणेमधील सातारा जिल्ह्यांसाठी तीन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना दोन कोटी एकोणपन्नास लाख पाच हजार एवढं निधींचं वितरण केलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यांसाठी सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे ब्याण्णव शेतकऱ्यांना सातशे बहात्तर कोटी छत्तीस लाख पंचेचाळीस हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेले आहे. पुणे जिल्ह्यांसाठी बावन्न हजार सातशे एकोणऐंशी एकोणनव्वद शेतकऱ्यांसाठी चौतीस कोटी बेचाळीस लाख सत्याऐंशी हजार, तर सांगली जिल्ह्यातील नव्वद हजार चारशे वीस शेतकऱ्यांसाठी एकशे बेचाळीस कोटी पस्तीस लाख एवढ्या निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. एकूण आपण जर बघितलं तर या ठिकाणी पुणे विभागाला जवळपास नऊशे एकावन्न कोटी त्रेसष्ट लाख सदतीस हजार एवढ्या निधींचं वितरण राज्य सरकारनं आज केलेलं आहे. त्यानंतर बघितलं तर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याला चार लाख नऊ हजार चारशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांसाठी तीनशे स सतरा कोटी पंधरा लाख सत्याहत्तर हजार एवढ्या निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. धुळे जिल्ह्यासाठी बघितलं तर आपण धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या आहे सोळा हजार तीनशे सत्तावन्न, यांच्यासाठी दहा कोटी बावीस लाख सत्त्याण्णव हजार, तर नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नऊशे एकवीस शेतकऱ्यांसाठी नऊशे एकतीस शेतकऱ्यांसाठी त्रेपन्न लाख नव्याण्णव हजार, जळगाव जिल्ह्यातील तीन लाख पंचवीस हजार तीनशे एकोणसाठ शेतकऱ्यांसाठी दोनशे नव्याण्णव कोटी चौऱ्याण्णव लाख सत्तेचाळीस हजार, तर अहिल्यानगर येथील आठ लाख सत्तावीस हजार एकशे अठरा शेतकऱ्यांसाठी आठशे शेहेचाळीस कोटी शहाण्णव लाख एकोणनव्वद हजार एवढं निधींचं वितरण करण्यात आलेलं आहे. नाशिक विभागाला आपण जर बघितलं तर चौदाशे चौऱ्याहत्तर कोटी चौऱ्याऐंशी लाख नऊ हजार एवढा निधी जे आहेत नाशिक विभागाला मिळालेला आहे. त्यानंतर बघितलं तर कोकण विभागाला, कोकण विभागामधील ठाणे जिल्ह्यांसाठी पस्तीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांना आठ कोटी सदतीस लाख पासष्ट हजार, तर पालघर जिल्ह्यातील चार लाख सॉरी एकोणपन्नास हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांसाठी चौदा कोटी बेचाळीस लाख सात हजार, तर रायगड जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी नऊ लाख नऊ हजार, रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार एकशे त्रेपन्न शेतकऱ्यांना तेरा लाख त्रेपन्न हजार, तर सिंधुदुर्गातील तीनशे पंधरा शेतकऱ्यांसाठी आठ लाख एकोणतीस हजार असे एकूण अठ्ठावीस कोटी दहा लाख त्रेसष्ट हजार हे जे पैसे आहेत ते एकूण कोकण विभागाला मिळालेले आहे. आपण जर राज्याचा विचार केला तर यामध्ये तेहतीस लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे. तेहतीस लाख पासष्ट हजार पाचशे चौवेचाळीस शेतकऱ्यांसाठी तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार एवढं निधीचं वितरण राज्य सरकारनं आज केलेला आहे. तर ही यादी होती. यादी कशी वाटली नक्की सांगा. आणि या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का, तुमच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या असेल, तुमच्या जिल्ह्यातील रक्कम असेल, त्या बाबी आपण या ठिकाणी सांगितलेलं आहे. जवळपास तेवीस जिल्ह्यांची ही यादी आहे. तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी तातडीने हे पैसे थेट त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजेच आधार कार्डवर हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणून तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक असणे गरजेचे आहे. बँक खात्याला आधार नंबर लिंक नसेल लिंक करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही फार्मर I D म्हणजे जे ॲग्रिस्टॅक आहे त्यावर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेला नसाल त्यावर रजिस्ट्रेशन करून फार्मर I D तयार करून घ्या, जेणेकरून थेट तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे जे अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे झालेल्या तुमचे बाधित पिकांचे जे पैसे आहेत थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची अपडेट होती, ज्या अंतर्गत राज्यातील तेवीस जिल्ह्यात माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी जवळपास तीन हजार दोनशे तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये या ठिकाणी राज्य सरकारनं मंजुरी दिलेली आहे आणि वितरण सुद्धा केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.